दहा दिवस मनोभावे पाहुणचार केल्यानंतर गणपती बाप्पाला जड अंतःकरणानं निरोप देण्यात आलेला आहे. झी चोवीस तासच्या कार्यालयात विराजमान झालेल्या बाप्पाला देखील निरोप देण्यात आला.
साठवलं जाते कारण बाप्पाला अखेरचा निरोप दिला जातोय. आणि या ठिकाणी
झी चोवीस तासच्या कार्यालयामध्ये विराजमान झालेल्या बाप्पाला देखील निरोप देण्यात आलेला आहे. दहा दिवस मनोभावे पाहुणचार केल्यानंतर अत्यंत जड अंतःकरणानं आज गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलेला आहे.
गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपती बाप्पा
आगमन केल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलेला आहे. झी चोवीस तासच्या कार्यालयामध्ये विराजमान झालेल्या बाप्पाला आज निरोप देण्यात आला.
पुढच्या वर्षी एक दोन तीन चार अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अत्यंत थाटामाटात आपल्या लाडक्या बाप्पाला आज निरोप देण्यात आलेला आहे. झी चोवीस तासच्या ऑफिसमधील गणरायाला आपल्या लाडक्या बाप्पाला आज निरोप देण्यात आलेला आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
Zee चोवीस तास.